नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 13, 14, 15 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस देखील अचानक बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. बंगालचा उपसागर, भारताचा पूर्व परिसर, अरबी समुद्र या तिन्ही भागामध्ये वातावरणात मोठा बदल झाला असून मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असून मान्सून जवळजवळ निम्म्या भागामध्ये पोहोचला आहे. आता लवकरच संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार आहे. तर काही भागात अधिक पावसाचा जोर असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस देखील बघायला मिळणार आहे. हा पाऊस अचानक बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 13, 14 आणि 15 जून 2024 या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये अधिक पावसाची शक्यता मेघगर्जना, वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करूयात दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज केरळ, कर्नाटक, गोवा आणि आसपासच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्याही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वेल्लोर, चेन्नई, नेल्लोर, नंदलाल, बल्लारी जोरदार पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, विजयवाडा इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. हैदराबादच्याही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. विशाखापट्टणम, जगदलपूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतमाल, रायपूर, कोरबा, राऊरकेला, धनबाद आसपासचा परिसर मध्यम हलक्या पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात या भागात बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून अतिजोरदार पावसाची शक्यताही दक्षिण पश्चिम महाराष्ट्राकडे बघायला मिळणार आहे, काही भागात राहील. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. बिचोलिम, मोपासा, पारसेम, बंडा, औरस, सावंतवाडी या भागात राहील. वेंगुर्ला, महापण, कुडाललाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कणकवली, पोंडा, वायगणी, पुईपकासल, मालवण या भागात मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तसेच लगतचा परिसर कर्नाटक राज्याचा बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, निटूर, गोंजी आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसारी, अड्डाला इथे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कडेगाव, गारगोटी, कापसी, निपाणी तसेच इस्पुर्ली, कागल, राधानगरीलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा, पोंडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे किनारपट्टीकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखजन या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये किनी, कोडाली, कोल्हापूर, परोळा, संगरूळ, मलकापूर, कोकरुलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देशिंगलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, सल्लागा, शिरगोपी, कुडाची तसेच रायबाग, खिडकल, देवनकाठी, गोकाक, अलकंगीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बिलर, दागलपूर, नागज, कुची, देसिंग, तासगाव, अष्टा, खानापूरलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. जत, कानामडी, जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, विजयपूर इथे मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. आणि सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव मध्यम स्वरूपात राहील. मायानी, पुसेवली, औंध इथे मध्यम स्वरूपात राहील. निंदाल, दहिवडी, बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, लोणात, खंडाळा, अद्राकी, देवरा, मोलदिक्सल या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, शिरशिंगे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे संगमेश्वर, माखजन, सरवडा, हेरवी, गुहागर, मार्गतांबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावलाही तुफान पावसाचा अंदाज किनारपट्टीच्या भागात राहील. इतर भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाई, खंडाळा, लोणात, अद्राकी, नांदल, फलटण, बारामती, बराडलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे लुसुंबे, वांगी, केरन, इंदापूर, खोंडे, सेल्सस, करमाळा, भिगवण जोरदार पावसाचा अंदाज आहे. अतिजोरदार पावसाची शक्यताही अकलूज, माळशिरस, बेलापूर, पंढरपूर, मौद बुद्रुक, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे या भागात बघायला मिळणार आहे. गिरडी, चिनके इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मारवाडे, कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी तसेच पैरभंग, पाणेगाव, बार्शीलाही मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. आसपासचा परिसर बघितला असता वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, आळंदा, होंडाला, रुद्रवाडी, उमरगा, तुगाव, उज्जैनम, घोटाला या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये करमाळा, राशीन, कर्जत, कुलधरण मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, दौंड, पडेगाव तसेच लगतचा परिसर बघितला असता पारेगाव, सुद्रुक मध्यम पावसाचा अंदाज राहील. मिरजगाव, जामखेड, काडाशिलाई मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, भालवानी, टाकळी ढोकेश्वर, आले आणि अळकोटी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धनगरवाडी, शिरळ, माका, बगूर, पातळी तसेच लगेच परिसर हंसापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बनास, नेवासा, श्रीरामपूर तालुका बन, गंगापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
संगमनेर, अकोला, घारगाव, मांडवे, अल्याणे, टाकळी ढोकेश्वर, मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बरवंडी, आश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव इथे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव, आंबेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाडा, मंचर, खेड, पाबल, मलठण, कोटे इथे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. चाकण, शिंदे, पुनावले, वाघोली, पुणे, लोणी काळभोर, दायरीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिवापूर, सासवड, जेजुरी, मारगावलाही जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. बोर, शिरवळ, वाई, खंडाळा, लोणाद, अद्राकीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून महाड, वर्धन, गोरेगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. विहाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, मोरजिंजरा, कलसीदलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडे, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाही मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. कर्जत, कुसद, पेठ, नरेल आणि नवी मुंबई, पनवेललाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे उरण, मुंबई, वरील कोडाळा, ख्रिस्तीवाडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, मुरबाड, शिवाली, वैशाखरे, ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर, वसई विरार, उंबरपाडा, पिलवी जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिवाले, वैशाखरे, सम्राट, गुंडा, खोटाले, इगतपुरी, खोडाला, मुंडगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे सपाले, पालघर, गोडमाल, वाडा, कुडण इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. जव्हार, मोखाडा, त्र्यंबकलाई मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे मुंडगाव, वाडीवारे इकडे मध्यम स्वरूपात राहील. समशेरपूर, तिरडे, डुबरे, निमगाव, सिन्नर, सिन्नर तसेच नागपूर, ओझर, नाशिक, देवळी या भागात मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. लासलगाव, पाटोदा, मनमाड, कुसुमाडी इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. वणी, डोडंबे, चांदवड, कळवण, ओझरलाई मध्यम स्वरूपात राहील. सटाणा, औटी, ताराबाद, अंजंग, मालेगावलाई मध्यम स्वरूपात राहील. मालगाव, नांद्राणे, शेरळ, मेहुंबे, चाळीसगाव, अरबी, बोकरूड जोरदार पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, दिवी, दुसाने तसेच लगतचा परिसर अंमली, कुकसाने, नवापूर, नंदुरबार, धनोरा, अक्कलकुवा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, गोडी, साले आणि बुडकी, मालगाव, असोल, किटिया इकडे मध्यम हलका पाऊस राहील. धुळे, अंजंग, अरबी, बोकरोलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे धरणगाव, एरंडोल, काडोळे इकडे हलका पाऊस राहील. चोपडा, आव्हाड, हिरापुरा, यावल, फैजपूरलाई मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाई मध्यम स्वरूपात राहील. पाहूर, जामनेर, भडगाव, पाचोरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबई तसेच मालगाव, नांदगाव, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, तालवड, ममदापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. एलगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनावसी, पिंपरी, काचोड, पाचोड, बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगळूर, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, बदनापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवा, जांठा जोरदार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या बहुतांश भागात राहील.
बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूर, भालगाव, जांभळीला जोरदार स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसर, सोनपेठलाही जोरदार स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा लगतचा परिसर बघितला असता दारुकेज या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. यलम चौसाळा मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. धाराशिवकडे जोर वाढलेला असून कळंब, मासा, तारकेट, बोंब, पातुरखडा इकडे अति जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीला अति जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नलदुर्ग, होर्टी, उमरगा, तुगाव, जनम घोटाला मध्यम स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. औरा, शहाजानी, हलसी, भालकी, बीदर या भागात मध्यम जोरदार स्वरूपात राहील. शिरूर, खिंतोट, औसा, कोंड, बाडा तसेच रेणापूर, बोकडा, लातूर रोड इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. उदगीर, मोरकी, रावणकोळा, उडमुजुक, जळकोट, देगलूर, रुद्रलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, नरशी, कवठा, लोहा, बुजुर्गला मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, परतूर, आष्टी, सेलू, पाथरीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, आद्रापूर, नांदेड वाघाला मुखेड, पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद या भागात मध्यम स्वरूपात राहील. तमसा, हिमायतनगर, टाकणी, मोरचोंदी, किनवटलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताडलाई मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, परतूर, महसूल हलका मध्यम राहील. मंगरुळपीर, करजनाखेडा इकडे मध्यम हलका राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, लोणी, लोणार, जैतपूर, बीबी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मेहकर, डोणगाव, खुदनापूर, चिखली, केलवळ, बुलढाणा आसपासचा परिसर हलका पाऊस राहील. पिंपरी गावली, मोटाला, अडोल बुद्रुक या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. तसे तेलोरा, अकोट, हिरवाखेड, जळगाव, जामोद, खामगाव, शेवगाव हलका पाऊस राहील. अकोला, बोरगाव, मंजू तसेच बाळापूर इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता यवतमाळ जिल्ह्यात नेर, लाटखेड, दारव्हा, रुई, जवई, पुसद, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजीलाई मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ, कलाम, जामोडा, राळेगाव, दुर्ग, पिंपरी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडणे इकडे मध्यम हलका राहील. राळेगाव, दुर्ग, पिंपरी, देवळी, कोल्हापूर, वर्धाला जोरदार स्वरूपात राहील. तसेच जामणी, आर्वी, वडोणा, लाडगड हलका राहील. अमरावती जिल्ह्याकडे चांदूर, धामणगाव रेल्वे, अमरावती जिल्ह्याकडे चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव इकडे मध्यम हलका राहील. बडनेरा, अमरावती, मोझारी, तळेगाव, आष्टी, करजाना आसपासचा परिसर हलक्या सरींचा अंदाज बऱ्याच ठिकाणी असून मध्यम हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, चिखलदरा, सालदारणी या भागात हलका मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. नागपूर जिल्ह्याकडे पुरीखोकटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमळेश्वर, उमरी, सावनेर, पारशिवनी, कामठी, वनेराकोटी या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा जोरदार पावसाचा अंदाज आहे.
भंडारा जिल्ह्याकडे उमरेड, खैरगाव, भिवापूर, गोतंगाव, अडेल जोरदार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोलीलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी या बऱ्याच परिसरामध्ये हलका पाऊस राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा, चांगझरी हलका पाऊस राहील. गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा इकडे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. कोलेगाव, बोंडगाव, चिंचकर या भागात मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून दिगोरी, किमटे, मेदा, देसिंग, अरमोरी, चिरमुरा, नाटीचक जोरदार पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. सिंदेवाही, वलनी, राजोळी गडचिरोलीलाही मध्यम स्वरूपात राहील. चामोर्शी, गोटलाई मध्यम स्वरूपात राहील. कापसी, पंगजनोर, एटापल्ली, आहेरी, आष्टी या भागात हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बल्लापूर, कजवाली, भाटाडी, घुगस रोड, वणिकार, मोरली, कुटवाडा, चारगाव पिके, चिमूर या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.